तर नमस्कार मंडळी, सध्या गोकुळाष्टमी लवकरच जवळ येत आहे. अशा वेळेस आपल्या घरात जे लहान मुलं असतात आपण त्याला कृष्णाचं थोडं डेकोरेट करतो. अशाच पद्धतीनं आपण एक सुंदरसं फेटा इथं तयार करणार आहे. घरात जे आपले उरलेले कापड असतात त्यापासूनच आपण इथं बनवणार आहोत. तर इथं मी घरात माझे जे उरलेले कापड होते ब्लाऊजचे तेच इथं वापरलेले आहेत. तीन कलरचे होते, एक ब्ल्यू कलर आहे, एक लाल कलर आहेत आणि एक ऑरेंज कलर घेतलेला आहे. आता आपल्याला किती साईजचा लांब फेटा घ्यायचा आहे त्यानुसार आपल्याला कापड घ्यायचं आहे आणि त्याला पीड मारून घ्यायची. तुम्हाला मोठ्या साईजचं करायचं असलं आपल्या मुलांच्या डोक्याची साईज बघायची आणि त्यानुसार आपल्याला हे करायचं. खूप काही माप वगैरे काहीच नाही, त्याचा अंदाजेच हे केलं आहे. म्हणजे हातानं जरी माप घेतलं तुम्ही पंजानं तरी पण चालेल. म्हणजे एक आपल्याला अंदाज येईल आपल्याला किती साईजचा फेटा पाहिजे. तर एक निळ्या कलरचा कापड घेतला, त्याला पीड मारून घेतली आहेत आणि जे गोटापट्टी माझ्याकडे तीच इथं वापरलेली आहे, त्याला असं पूर्ण गुंडाळलेली आहेत. तुमच्याकडे जर गोटापट्टीचे लेस नसेल तर तुमच्या घरात जे अवेलेबल लेस असेल किंवा एखाद्या साडीची किंवा बारीक लेस ब्लाऊजची वगैरे पडलेली असेल जुनी तर ते इथं तुम्ही वापरू शकता. आता जी घरात असेल ते तुम्ही वापरायची. तिथं कार्डबोर्ड म्हणजे पुठ्ठाच वापरला, इथं पुठ्ठा म्हणजे नोटबुकची मुलांची नोटबुकची मागची कवर आहेत तेच इथं वापरलेले आहेत. आता तुम्हाला किती साईजचा फेटा घ्यायचा त्यानुसार ते पट्टी कापून घ्यायची आणि चार इंच माझं त्याची रुंदी घेतली, कमी जास्त तुम्ही घेऊ शकतात. आता जी पट्टी तयार केली होती आपण त्याला जो ऑरेंज कलरचा कापड आहे तो त्याला पूर्ण पॅक करून घ्यायचा, म्हणजे दिसायला खूप सुंदर दिसणार. खालचा का कार्डबोर्ड वगैरे काही दिसणार नाही, पुठ्ठा वगैरे काही दिसणार नाही. अशा पद्धतीनं आपल्याला कापडांना पूर्ण ते पॅक करून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण त्याला काही डेकोरेट करू तर कापडावर डिझाईन दिसेल त्याची, पुठ्ठा वगैरे अजिबात काही दिसणार नाही, नोटबुकचे कवर वगैरे काही दिसणार नाही. म्हणून त्याला पूर्ण पॅक करून घ्यायचे. ग्लू गम घेतली तिथं किंवा फेविकॉल जरी वापरला तुम्ही तरी पण चालतं, म्हणजे पटकन पॅक होतं. आता जे आपण पट्टी तयार केली होती कापड लावलेला त्या थोडंसं ग्लू लावून घ्यायचं आहे आणि जे पीड मारलेले जे रोल तयार केले होते ना आपण ते त्यावर एक एक करून ते ठेवून द्यायचे, म्हणजे पॅक करून घ्यायचे. आता सा खालीवर तुम्ही कुठलाही कलर इथे वापरू शकता, निळा लाल कुठलाही. तुम्ही हवं असला तुम्ही चार कलर पण मध्ये इथं बनवू शकता, पण मी तीन कलर इथं वापरलेले आहेत आणि थोडंसं त्याला पॅक करून घेतले. आता थोडंसं जर सैल वाटत असलं तर सुई द्या आणि थोडंसं त्याला पॅक करून घ्यायचे, खूपच सैल वाटलं तर. आता जो दुसरा ते नोटबुकचे कवर जे आहे माझ्याकडे, म्हणजे घरातले जो कागद घेतलेला आहेत त्याची थोडंसं अंदाजे थोडीशी पट्टी काढून घेतली, म्हणजे आपल्याला तुऱ्या तयार करायचा आहे त्याचा. तुऱ्यासाठी तुम्हाला किती मोठा साईजचा लहान मोठा पाहिजे त्याकडून तुम्ही ते का कागद घ्या तिथं. आणि त्यालाच पण आपल्याला ऑरेंज कलरचा कापड आहे जो आधी लावला होता मी तसंच आपल्याला त्याला पूर्ण पॅक करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला तुऱ्यासाठी हा उपयोग करणार आहे. जर तुमच्याकडे हा असं जर करायचं नसेल तुम्हाला तर तुम्ही कॅनव्हास वापरून पण इथं करू शकतात. असंही तो टाईटच राहतो, पण कॅनव्हास असताना पण मी नोटबुकचीच कवर वापरलेली आहेत. आता बघितलं ना, चार इंचाची पट्टी घेतली रुंदीला मी आणि लांबीला कमी जास्त घेऊ शकतात. आधीच व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे थोडंसं त्याला अलटून पलटून फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हा केव्हा आपण तुरा बनवू त्याला खूप सोप्या पद्धतीनं तसा तसं त्याला सेप येणार. म्हणून त्याला थो आधीच डेकोरेट करायच्या अगोदर थोडासा सेप करून घ्यायचा आहे आलटून पलटून, म्हणजे जेव्हा आपण लेस लावू त्याला ते निघणार नाही, पटकन ते सोपं जाईल. म्हणून मी थोडंसं त्याला अगोदर आधीच थोडंसं आकार देऊन देणार आहे, नंतर त्याला डेकोरेट करणार आहे.
आता जी गोटापट्टीची मी लेस लावली होती आधी त्या वरच्या याला तीच लेस घेतलेली गोटापट्टीची, त्याला तीन कलरमध्ये म्हणजे तीन लाईनीमध्ये मी लावून घेतली, म्हणून दिसायला खूप सुंदर दिसणार आहे आपला फेटा हा. आपण जेव्हा बाहेर विकत घेतो तेव्हा खूप महागडे भेटतात ते, पण जेव्हा मुलांची आपल्याला हौस करायची असते तेव्हा आपण घरीच काहीतरी करायचा प्रयत्न करत असतो, तोच प्रयत्न इथं केलेला आहे. आणि तुऱ्यासाठी मी तसंच फोल्ड केले आहेत, म्हणजे बघू बघितलं ना किती छान प्रकारे आपला तुरा इथं तयार झाला आहे. आणि जे पट्टी आपण तयार केली होती बीड मारलेले रोल, त्याला सेंटरला म्हणजे मधोमध आपल्याला त्याला पॅक करून घ्यायचे. आता हे स्टॅपनरनं वगैरे काही चिपकणार नाही, म्हणजे पॅक होणार नाही, किंवा आपण ग्लूगम जरी लावला तर ते सहज पटकन निघेल. म्हणजे तो सुईदोराच घेतला आहे, सुईदोराच त्याला पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे फिट्ट बसणार, अजिबात तो खाली पडणार नाही किंवा बाहेर येणार नाही. आता बघ व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे सेंटरलाच आपल्याला थोडंसं सुईदोरानं पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे तो अगदी टाईट आणि मधोमध सेंटरला व्यवस्थित बसेल. तुम्हाला जर पॅक करता येत असला ग्लूगम तर तुम्ही करू शकता, पण तो होणार तर नाही. आणि जो आपल्याकडे जो मोराचा पीस वगैरे आहेत, म्हणजे अजून चांगला दिसण्यासाठी मोराचं पीस घेतलेलं आहे घरातलंच, ते इथं लावलं आहे, म्हणजे खूप सुंदर असा कृष्णाचा फेटा आपल्या इथं तयार झाला आहे. अजून त्याला छान डेकोरेट करण्यासाठी फुलं घेतली आहेत, गुलाबाची फुलं जे बाजारामध्ये मिळतात ते सुद्धा वापरलेले आहेत, किंवा कुठलं पण तुम फुलं जर असतील तुमच्याकडे तुम्ही कशाही डे पद्धतीने डेकोरेट करू शकता. हवं तर तुम्ही मोत्याची माळ पण इथं लावू शकतात. आता व्हिडिओ दाखवतेप्रमाणे माझ्याकडे फुलं आहेत, तेच फुलं फुलं मी इथं साईडला सेंटरला लावून घेतले, म्हणजे अजूनच खूप सुंदर दिसल्या दिसेल आपला फेटा. अशा पद्धतीने जर कधी केला तर जे फुलं आहे एक एक करून ते माझ्याकडे तीन चार कलरचे आहेत ते सेंटरला लावून घेतलेत, मधोमध तुरा आणि मोराचं पीस वगैरे ठेवलेत. अशा पद्धतीने मागून जर तुम्हाला असं वाटलं तर दोरा बांधा किंवा नंतर तुम्ही प्या सुईदोरानं पॅक करून घेऊ शकतात. अजून तो झोपलेलाच आहे बाळ, म्हटलं चला नंतरच आता हा करावा पूर्ण. आता हा आधी तर हा पूर्ण झालेलाच आहे, तुम्ही बघू शकतात किती उरलेल्या कापडापासून किती छान आपला फेटा इथं कृष्णाचा तयार झाला आहे. आपल्याला बाहेरचं काहीच आणावं लागत नाही, घरात जे अवेलेबल आहे त्यातूनच आपण हे तयार केलेले आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन एका आयडियाजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.